कधी एखाद्या पिंपळाच्या झाडाजवळून गेलात आणि कुणीतरी तुमचं नाव कुजबुजलंय असं वाटलंय का? कदाचित तो Munjya असू शकतो. Munjya म्हणजे कोण माहितीये? तो असतो त्या मुलाचा आत्मा, ज्याचं मुंज उपनयन झालं, पण लग्न होण्याआधीच तो मरतो. असं म्हणतात की लग्नाआधी मृत्यू झाल्यामुळे त्याचा आत्मा अपूर्ण आणि अस्थिर राहतो. म्हणूनच तो पिंपळाच्या झाडात वास करतो. रात्रीच्या अंधारात त्याचा हसण्याचा, पळण्याचा किंवा कुजबुजण्याचा आवाज ऐकू येतो म्हणे. पण Munjya लोकांना इजा करत नाही. तो फक्त घाबरवतो, खेळतो आणि आपलं अस्तित्व दाखवतो. लोक सांगतात, जर तुम्ही पिंपळाखाली उभं राहिलात आणि कुणीतरी तुमचं नाव पुकारलं तर उत्तर देऊ नका, कारण मग मुंजाचा खेळ सुरू होतो. म्हणतात ना, रात्री पिंपळाखाली थांबू नको, कारण Munjya अजूनही तिथेच आहे.